हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या गुरुवार 22 जानेवारीच्या एपिसोडमध्ये आजपर्यंतचा सगळ्यात मोठा ट्विस्ट आला आहे. ज्या अरबपती कान्हा उर्फ कबीर किर्लोस्करबद्दल आपण फक्त ऐकून होतो, त्या कबीर किर्लोस्करचं ऑफिस आज आपल्याला पाहायला मिळालंय. आणि फक्त त्याचं ऑफिसच नाही तर कान्हा म्हणजेच आपला कबीर हा यमडीच्या खुर्चीवर बसलाय. त्यानंतर त्याचा जो बेस्ट फ्रेंड आहे किरण, हा जरी कान्हाचा बेस्ट फ्रेंड असला पण कबीर किर्लोस्करचा तो PA आहे, पर्सनल असिस्टंट आहे, तो आपल्याला दिसला. आणि त्याच वेळेस सरकार ही चक्क कबीर किर्लोस्करच्या ऑफिसमध्ये पोहोचली. कबीर किर्लोस्कर आणि सरकार या दोघांमध्ये अवघं 5 फुटांचं अंतर होतं. पण या दोघांची भेट झाली की नाही, सरकारला कळलं की नाही, ज्या कान्हाला आपण स्वतःचा ड्रायव्हर समजतो तो Kanha Kabir Kirloskar businessman of the year आहे, आपल्यापेक्षा जास्त श्रीमंत आहे. हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर फ्रेंड्स, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच नोकर खाली पडलेले तिळाचे लाडू उचलायला येतात, तर सरकार त्यांना थांबवते आणि जायला सांगते. आणि ती कुल्फीला म्हणते, कुल्फी आता तुझ्या बाबाने चूक केली आहे, हे तिळाचे लाडू खाली पाडलेत आणि तिळाचे लाडू तू उचलायचे, त्या प्लेटमध्ये ठेवायचे. कुल्फीला जबर धक्काच बसतो. तर गौतम, परशुराम, मीनाक्षी या सर्वांना सुद्धा खूप वाईट वाटतं. तसं पाहायला गेलं तर लाडू खाली पडलेत ते उचलून ठेवणं म्हणजे काय खूप मोठा अपमान नाहीये आणि घरातील मोठी व्यक्ती लहान मुलांना एवढंसं काम सांगू शकते. पण कुल्फीला जसं काही खूप वाईट काम करायला सांगितलंय असा हा सीन तयार केला गेलाय. सरकार कुल्फीला म्हणते तेवढे लाडू उचलून ठेव प्लेटमध्ये, पण कुल्फीला सुद्धा हे खूप अपमानजनक वाटतं आणि ती लाडू उचलत नाही. तर गौतम म्हणतो, सरकार हे लाडू मी पाडलेत ना तर मी उचलतो. तर सरकार म्हणते, नाही, हे लाडू कुल्फीनेच उचलायचे, बापाने चूक केली ना मग लेकीने त्याचं प्रायश्चित्त करायचं. त्यामुळे गौतमचा नाईलाज होतो आणि सरकार ही लगेचच कुल्फीला म्हणते, ते लाडू उचल आणि या प्लेटमध्ये ठेव. तर मीनाक्षीच्या डोळ्यातच पाणी येतं की एवढ्याशा लहान मुलीला प्लेटमध्ये लाडू उचलायला लावले म्हणजे तिच्यावर किती मोठा अन्याय केलाय, ही किती वाईट वागतीये. कुल्फी या लाडूच्या प्लेटमध्ये हे सगळे लाडू भरते, त्यामुळे सरकारला खूप आनंद होतो. तर परशुराम, गौतम, मीनाक्षी यांना खूप वाईट वाटत असतं, त्यांच्या डोळ्यात पाणीच येतं. कुल्फी खूप कष्टाने हे 10-15 लाडू कसेबसे या प्लेटमध्ये उचलून ठेवते आणि प्लेट टेबलवर ठेवते. तर सरकार कुल्फीला सांगते, आज तिळगुळ आहे, त्यामुळे हे सगळे लाडू तुझ्या बापाला, काकाला आणि काकूला दे.
परशुराम, मीनाक्षी आणि गौतमला मोठा धक्काच बसतो. परशुराम म्हणतो, सरकार हे काय बोलताय तुम्ही? हे लाडू जमिनीवर पडलेले आहेत, आम्ही जमिनीवरचे लाडू खायचे का? तर सरकार म्हणते, हो मी सांगते म्हणून खायचे आणि खावेच लागतील. परशुरामची बोलतीच बंद होते. त्यानंतर कुल्फी एक एक करून गौतमला हा लाडू देते. गौतम लाडू घेतो. त्यानंतर ती परशुराम आणि मीनाक्षीला लाडू देते. पण हे लाडू घेताना या दोघांचे एक्सप्रेशन असे असतात जसे का हे लाडू रस्त्यावर पडलेत किंवा एखाद्या शेणामध्ये पडलेत. साधे जमिनीवर, तेही सरकारच्या घराच्या जमिनीवर, स्वच्छ जमिनीवर पडलेले लाडू एवढे खराब कसे असू शकतात आणि ते खायला यांना एवढा त्रास का होतोय तेच कळत नाही. कुल्फी या सगळ्यांना लाडू देते आणि हा लाडू कसा खायचा हाच प्रश्न गौतम, परशुराम आणि मीनाक्षीला पडलेला असतो. सरकार म्हणते, आज मकर संक्रांत आहे, हे मस्त गोड गोड लाडू खा आणि सरकार जे बोलेल ना तेच बोलायचं, गोड गोड नाही बोलायचं, मी जे बोलेल तेवढंच आणि तसंच बोलायचं, असं म्हणून ती सगळ्यांना लाडू खायला सांगते. कुल्फीलाही ती म्हणते लाडू खा. कुल्फी एक लाडू उचलते, लाडू खाते. ती गौतमकडे डोळे दाखवून पाहते तर गौतम सुद्धा लाडू खातो. परशुरामकडे पाहते तर परशुराम सुद्धा नाईलाजाने हा लाडू खाऊन टाकतो. पण मीनाक्षीला हा लाडू खाण्यासाठी खूप त्रास होत असतो. जमिनीवर पडलेला लाडू मी कसा खाऊ, माझा एवढा मोठा अपमान सरकार कसा करू शकते, हाच प्रश्न मीनाक्षीला पडतो. आणि मीनाक्षी हा लाडू तोंडाजवळ नेते पण तिची हिंमतच होत नाही हा लाडू खाण्याची आणि ती हा लाडू खातच नाही. त्यामुळे सरकारला खूप राग येतो. सरकार मीनाक्षीजवळ येते आणि म्हणते, तुला लाडू खायला खूप त्रास होतोय वाटतं, ठीक आहे मीच तुला लाडू खाऊ घालते. आणि ती मीनाक्षीच्या तोंडात जबरदस्तीने हा लाडू कोंबते. त्यामुळे मीनाक्षीला खूप त्रास होतो. आपल्या बायकोच्या त्रासाकडे पाहून परशुरामला सुद्धा त्रास होतो आणि मीनाक्षीला सरकार हा लाडू भरवते आणि म्हणते, एकदा सांगितलेलं कळतं ना, गोड गोड लाडू खायचा आणि मी जसं बोलेल जेवढं बोलेल तेवढंच बोलायचं. त्यामुळे मीनाक्षी ढसाढसा रडू लागते. तिला खूप वाईट वाटतं की सरकारने जमिनीवर पडलेला लाडू मला खाऊ घातलाय आणि ती रडत असते. तर सरकार या किर्लोस्कर कन्स्ट्रक्शनच्या पॅम्पलेटकडे पाहते आणि विचार करते, आता तुमची वेळ, आजची सकाळ तर खूप भारी झाली आहे, सगळ्यांना मी गोड गोड लाडू खाऊ घातलेत, आता मस्तपैकी या किर्लोस्कर कन्स्ट्रक्शनच्या ऑफिसमध्ये जाते आणि मग तेथे माझा धमाका करते, त्यांना सुद्धा कळेल त्यांनी कोणाशी पंगा घेतलाय. आणि सरकार ही चक्क कुल्फीचा गाल जोरात ओढते आणि म्हणते, आवडला ना लाडू, खूप गोड गोड होता, आता लाडू खायचा आणि मी जसं बोलेल तसंच बोलायचं, असं म्हणून सरकार तेथून निघून जाते. त्यामुळे गौतम, परशुराम, मीनाक्षी यांना खूप वाईट वाटत असतं. तर इकडे कबीर किर्लोस्करच्या घरी कबीरची आई अपर्णा ही पुन्हा एकदा शून्यात पाहत बसलेली असते आणि जो मोराचा पिसारा असतो तो तिच्या हातामध्ये असतो. तर तिची मोलकरीण मात्र मस्त एन्जॉय करत असते. तेथे बसून ती बोटांना नेलपेंट लावत असते. पण नेलपेंट लावताना तिच्या हातून ही नेलपेंट खाली पडते आणि नेलपेंटचा हा लाल रंग जमिनीवर पसरतो. हा लाल रंग पाहून अपर्णा खूप घाबरते. तिच्या भूतकाळातील आठवणी जागा होतात. जेव्हा देवदत्तचा मृत्यू झाला होता, त्याच्या हाताला जे रक्त लागलं होतं ते रक्त तिला आठवतं आणि ती खूप हायपर होते. तिचं ब्लड प्रेशर वाढतं. ती जोरजोरात रक्त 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 असं ओरडू लागते. म्हणजे अपर्णाची ओळख झाल्यापासून पहिल्यांदाच तिच्या तोंडून आपण एखादा शब्द ऐकतोय आणि तो शब्द म्हणजे रक्त. ती जोरजोरात ओरडू लागते, घाबरलेली असते, थरथर करू लागते. ही नेलपेंट पाहून तिला ते रक्तच आहे असं वाटतं आणि ती रक्त रक्त असं ओरडत असते. तिचा हा आवाज ऐकून नोकराणी तिच्या जवळ येते, तिला शांत करण्याचा प्रयत्न करते. त्याच वेळेस तेथे आजीसुद्धा येते. आजी म्हणते, काय झालं अपर्णा? तर मोलकरीण सांगते, नेलपेंट खाली पडली. त्या नेलपेंटचा रंग पाहून त्या रक्त रक्त ओरडताय आणि खूप घाबरले आहेत. तर आजी म्हणते, येथे काय माझं तोंड पाहत बसली, जा आत्ताच्या आत्ता ते साफ करू नये. मोलकरीण तेथून जाते. अपर्णा या नेलपेंटकडे पाहून खूप घाबरलेली असते, रडत असते. मोलकरीण कपडा घेऊन येते आणि ही नेलपेंट पुसू लागते. तर आजी ही अपर्णाला घेऊन सोफ्यावर जाते, तिला सोफ्यावर बसवते. तोपर्यंत ही मोलकरीण ही नेलपेंट पुसत असते. आजी अपर्णाला पाणी पाजते आणि तिला समजावून सांगते, अपर्णा शांत हो. अपर्णा आजीला मिठी मारते. आजी तिला जवळ घेते. आजी अपर्णाच्या डोक्यावर हात ठेवते आणि तिला समजावून सांगते, मला माहिती आहे अपर्णा, तुला हा नेलपेंटचा लाल रंग पाहून रक्ताचा लाल रंग आठवला असेल, परंतु ती साधी नेलपेंट आहे, रक्त नाही ते. तुझा हा स्वभाव, तुझं हे दुखणं, तुझं हे दुःख आणि रक्त यांचा एकच रंग आहे, तो म्हणजे लाल रंग, जो तुझ्या भूतकाळाशी जोडला गेलाय. पण काळजी करू नको, आपला कबीर त्या व्यक्तीचा बदला घेणार आहे ज्याच्यामुळे आपला देवदत्त आपल्यापासून दूर गेला, ज्यामुळे तुला इतका त्रास झाला, तुझी अवस्था झाली. आणि एकदा का आपल्या कबीरने त्या व्यक्तीला धडा शिकवला, त्याचा बदला घेतला ना की तू बरी होशील आणि आपलं कुटुंब पुन्हा आधीसारखं सुखी होईल. असं म्हणून आजी ही अपर्णाला सावरते. अपर्णा कान्हाची ती बांसुरी जवळ घेते, छातीशी कवटाळते आणि रडू लागते. आजीसुद्धा खूप दुःखी असते. म्हणजे देवदत्ताचा जो मृत्यू झालाय तो खूप भयानक होता. तो रक्ताच्या थारोळ्यात पडला होता आणि त्यामुळेच अपर्णाची ही अवस्था झाली आहे आणि म्हणूनच आजीने कबीरला बदला घेण्यासाठी सरकारकडे पाठवलंय. मग देवदत्ताचा मृत्यू झाला तरी कसा होता, अपर्णाची अवस्था का झाली, हे तर आपल्या येणाऱ्या एपिसोडमध्ये कळणार आहे. पण तोपर्यंत आपल्याला असं काहीतरी पाहायला मिळतं जे पाहून तुम्हाला सुद्धा खूप आनंद होईल. फ्रेंड्स, मग आपण जातो किर्लोस्कर कन्स्ट्रक्शनच्या ऑफिसमध्ये, जेथे आपला कान्हा म्हणजेच kabir kirloskar, अरबपती करोडपती kabir kirloskar या किर्लोस्कर कन्स्ट्रक्शनच्या ऑफिसमध्ये स्वतःच्या केबिनमध्ये MD managing डिरेक्टरच्या खुर्चीवर बसलेला असतो. त्याचं ते सूट बूट, त्याचा स्वॅग हा काहीतरी वेगळाच असतो. हाच आपला सखी सदन चाळीत राहणारा ड्रायव्हर कान्हा आहे, याचा तुमच्या डोळ्यांवर विश्वासच बसणार नाही. आणि त्याच्यासमोर उभा असतो आपला किरण, जो किरण कान्हाबरोबर सखी सदन चाळीत असतो. तो कान्हाचा बेस्ट फ्रेंड आहे, पण येथे किरण हा वेगळाच कोणीतरी आहे. तो कबीर किर्लोस्करचा पर्सनल असिस्टंट आहे आणि तो सुद्धा सूट बूटमध्ये आहे. हे दोघेही खूप हँडसम दिसत असतात. आणि त्याच वेळेस संजय तेथे येतो. संजय हा ड्रायव्हरच्या युनिफॉर्ममध्ये असतो. तेव्हा संजयला पाहून कबीरला खूप आनंद होतो आणि तो म्हणतो, संजय तू बरा झालायस का? आता काही दिवस गावाकडे जाऊन आराम कर. मला एक काम आहे, तेवढं महत्त्वाचं काम कर आणि मग गावाकडे जा. जेव्हा तुला किरण कॉल करेल तेव्हाच परत यायचं, तोपर्यंत गावाकडेच आराम करायचा. तर संजय म्हणतो, हो साहेब, तुम्ही काळजी करू नका, मी आता एकदम ठीक आहे. आणि हे ऐकून कबीरला सुद्धा आनंद होतो, किरण सुद्धा खूप खुश होतो. कबीर संजयला एक फाईल देतो आणि म्हणतो, ही फाईल खूप महत्त्वाची आहे, ज्या ठिकाणी सांगितली आहे त्या ठिकाणी पोहोच करायची आणि त्यानंतर सरळ गावाकडे जायचं. जेव्हा किरण तुला कॉल करेल तेव्हाच परत यायचं. संजय हो म्हणतो आणि तेथून निघून जातो. कान्हा हा किरणला विचारतो, अजून काही काम बाकी असेल तर ते सांग, मला सगळी पेंडिंग कामं करून पुन्हा सूर्यपूजनाला सुद्धा जायचं आहे. किरण म्हणतो, हो ठीक आहे, मी चेक करतो कबीर सर. तर कबीर त्याला म्हणतो, सर नाही, फक्त मला कबीर म्हण. किरण म्हणतो, हो ठीक आहे कबीर. आणि त्याच वेळेस पिऊन मामा तेथे येतात. कबीर त्यांच्याशी सुद्धा खूप प्रेमाने वागतो. तर हे पिऊन मामा म्हणतात, कबीर सर, आज तुम्ही किती दिवसांनी येथे आला आहात, तुम्ही असंच येत जाना. कान्हा म्हणतो, हो हो, मी नक्की येत जाईल. पण या सगळ्यांचं बोलणं सुरू असताना त्याच वेळेस सरकार ही चक्क किर्लोस्कर कन्स्ट्रक्शनच्या ऑफिसजवळ पोहोचते. ती त्यांच्या ऑफिसच्या बिल्डिंगकडे पाहते आणि म्हणते, तुम्ही माझ्याशी पंगा घेतलाय ना, आता तुम्हाला कळेल तुमच्या या कंपनीवर किती मोठं वादळ घोंगावतंय, मी आलीये. असा विचार करून सरकार ही ऑफिसमध्ये जायला निघते. म्हणजे एकूणच सरकार ही त्या कंपनीची मालकीणसुद्धा नाही आहे, संपूर्ण कंपनी सखीच्या नावावर आहे. तरीसुद्धा या सरकारला एवढा कॉन्फिडन्स कोठून येतो काय माहीत. आणि ती कबीरच्या ऑफिसकडे जायला निघते. तर इकडे हे पिऊन मामा कबीरचं खूप कौतुक करतात. कबीर सर, जेव्हा तुम्ही ऑफिसमध्ये असताना ऑफिसमध्ये खूप खेळीमेळीचं वातावरण असतं, सगळे खूप खुश असतात, तुम्ही रोज येत जाना. तर किरण सांगतो, हो हो, ते रोज येत जातील, सध्या त्यांना खूप काम आहे ना, एकदा का ते काम झालं मग ते पुन्हा ऑफिस जॉईन करतील. कबीर या पिऊन मामांना विचारतो, तुमच्या मुलीच्या शिक्षणासाठी पैसे हवे होते ना, ते पैसे तुम्हाला मिळालेत का? तर पिऊन मामा सांगतात, हो हो कबीर साहेब, ते पैसे मिळालेत, किरण साहेबांनी माझ्या अकाउंटवर ते केव्हाच ट्रान्सफर केलेत.
कबीरला खूप आनंद होतो आणि तो म्हणतो, तुम्हाला कधीही पैसे लागले तरी किरणला सांगा, किरण तुम्हाला ते पैसे देईल. तर पिऊन मामा म्हणतात, ठीक आहे साहेब, तुमच्या रूपात आम्हाला देवच मिळालाय. हे ऐकून कबीरला आनंद होतो. मामा तेथून निघून जातात. तर इकडे सरकार ही बिल्डिंगमध्ये पोहोचते. कान्हाचं ऑफिस हे 10व्या मजल्यावर असतं. सरकार ही लिफ्टमध्ये जाते आणि 10 नंबरचं बटन दाबते आणि स्वतःकडेच आरशामध्ये पाहत राहते आणि या किर्लोस्कर कन्स्ट्रक्शनच्या पॅम्पलेटकडे पाहून म्हणते, आता तुमच्या इथे कोणतं वादळ येणार आहे ना ते पाहतच राहा. तुम्ही दाभाडे मावशीचे पैसे भरलेत ना, कुणी भरलेत, काय भरलेत ते जाणून घेण्यासाठी मी स्वतः येते सरकार. असं म्हणून सरकार ही स्वतःवरच खूप जास्त गर्व करते, खूप खुश असते. पण तिला माहीत नसतं ती ज्या ऑफिसमध्ये आली ना त्या ऑफिसचा मालक, तिचा नोकर, तिचा ड्रायव्हर कान्हा आहे. कान्हा आणि किरण हे त्यांच्या केबिनमध्ये असतात. तेव्हा कान्हा किरणला म्हणतो, काही अपॉइंटमेंट असतील, काही पेंडिंग कामं असतील तर ती मला सांग. किरण आपल्या टॅबलेटमध्ये हे सगळं चेक करतो आणि म्हणतो, सध्या कोणतंच काम बाकी नाहीये. कान्हा म्हणतो, ठीक आहे, आता मला लवकर निघावं लागेल. आणि तो आपल्या केबिनच्या बाहेर पडतो. म्हणजे एकीकडे कान्हा हा आपल्या केबिनच्या बाहेर पडतोय तर दुसरीकडे सरकार ही लिफ्टमधून कान्हाच्या ऑफिसमध्येच येत असते. आणि जेव्हा कान्हा हा आपल्या ऑफिसच्या लॉबीमध्ये येतो आणि तो ऑफिसमधून बाहेर पडणार तेवढ्यात एक एम्प्लॉई त्याला थांबवतो आणि म्हणतो, कबीर सर, मला एक महत्त्वाचं काम आहे, एवढ्या डॉक्युमेंटवर तुमची सही हवी आहे. कबीर या एम्प्लॉईजवळ येतो आणि ही फाईल वाचू लागतो आणि त्याच वेळेस सरकार ही लिफ्ट उघडते आणि लिफ्टमधून बाहेर पडते. पण कान्हा हा पाठमोरा उभा असतो, त्यामुळे सरकारला कान्हा दिसत नाही आणि कान्हाला सुद्धा कळत नाही की सरकार आपल्या ऑफिसमध्ये आली आहे. सरकार ही रिसेप्शनवर जाते, तोपर्यंत कान्हा ही फाईल चेक करत असतो, त्याच्यावर साईन करत असतो. सरकार रिसेप्शनिस्टला म्हणते, मी काल तुम्हाला फोन केला होता, मला चारुशीला दाभाडे यांच्यासाठी 10 लाख रुपये कुणी भरलेत ती माहिती हवी आहे. तर रिसेप्शनिस्ट म्हणते, सॉरी मॅम, आमच्या कंपनीच्या पॉलिसी आहेत, आम्ही तुम्हाला नाही सांगू शकत. तोपर्यंत कान्हाला काहीच माहीत नसतं. सरकार अवघ्या 5 फुटावर त्याच्याजवळ उभी असते, पण सरकारचा आवाजसुद्धा त्याला येत नाही आणि तो फाईलच चेक करत असतो. तर सरकार रिसेप्शनिस्टला म्हणते, मला एका नोबल कॉजसाठी हवंय, मला फक्त त्यांचं नाव जाणून घ्यायचंय, मला त्यांना पैसे परत करायचे आहेत, आता तरी तुम्ही सांगू शकता का? पण ही रिसेप्शनिस्ट त्यासाठी स्पष्ट शब्दात नकार देते, नाही मॅम, आमच्या पॉलिसीमध्ये नाही बसत, आम्ही तुम्हाला नाही सांगू शकत. सरकार काही चिडत नाही, मी सरकार आहे हा मास्क पण दाखवत नाही, कारण एवढ्या मोठ्या कंपनीच्या ऑफिसमध्ये आल्यावर तिचा मास्कसुद्धा कमी झालेला असतो. सरकार तिला म्हणते, ठीक आहे, आता मी तुला शेवटचा प्रश्न विचारणार आहे, त्या प्रश्नाचं उत्तर तू नक्कीच देशील, कारण ते उत्तर तरी तुमच्या पॉलिसीमध्ये नक्कीच बसत असेल. रिसेप्शनिस्ट विचारते, काय विचारायचं आहे तुम्हाला? तर सरकार म्हणते, तुमच्या या ऑफिसचा, या किर्लोस्कर कन्स्ट्रक्शनचा मालक कोण आहे ते तरी मला कळेल का?
तर ही रिसेप्शनिस्ट म्हणते, हो कळेल ना, आमचे जे मालक आहेत ना ते तर बिझनेसमॅन ऑफ the year आहेत, याच वर्षी त्यांना पुरस्कार मिळाला आहे आणि बिझनेस मॅगझिनमध्ये त्यांचा फोटोसुद्धा छापला आहे, मी तुम्हाला फोटोज दाखवते असं म्हणून ती एक मॅगझिन काढते. सरकार तिच्याकडे पाहतच राहते आणि विचार करते, असा कोणता मोठा बिझनेस टायकून आहे जो बिझनेसमॅन ऑफ the year आहे आणि मला तो अवॉर्ड नाही मिळाला आहे. आणि इकडे कान्हाचं फाईल रीडिंग सुरूच असतं, तो या फाईलमध्येच हरवलेला असतो. आणि इकडे त्याची रिसेप्शनिस्ट ही चक्क सरकारला त्याचा फोटो दाखवणार असते की हा kabir kirloskar उर्फ कान्हा आमच्या कंपनीचा मालक आहे. सरकार हे पाहत असते आणि ही रिसेप्शनिस्ट पानं उलटत असते की कबीरचा फोटो कुठे आहे आणि त्याच वेळेस तिला kabir kirloskar म्हणजेच कान्हाचा फोटो दिसतो. Rising businessman of the year, rising business star Kabir Kirloskar. आणि ती सरकारला या मॅगझिनमधला फोटो दाखवणार. इतक्यात सरकारला तिच्या एका क्लायंटचा कॉल येतो आणि सरकार ही फोनवर बोलू लागते. ती या मॅगझिनमधला फोटोच पाहत नाही. कान्हाचं सुद्धा काम होतं आणि कान्हा तेथून निघून जातो. म्हणजे कान्हा आणि सरकार, कबीर आणि सरकार या दोघांची समोरासमोर ओळखच होत नाही, समोरसमोर ते एकमेकांना पाहतच नाही. कबीर ऑफिसमधून निघून गेलेला असतो, पण सरकार अजून तिथे ऑफिसमध्येच असते. सरकार आपल्या क्लायंटशी बोलत असते. रिसेप्शनिस्टच्या हातामध्ये हे मॅगझिन असतं, तिला सरकारला दाखवायचं असतं हे आहेत आमचे मालक kabir kirloskar. पण सरकार ही फोनमध्येच गुंग असते आणि आपल्या क्लायंटशी बोलता बोलता तेथून निघून जाते. म्हणजे याला काही अर्थच नाहीये. सरकार ज्या कामासाठी आली ते काम न करताच तेथून निघून जाते. त्यामुळे kabir kirloskar या किर्लोस्कर कन्स्ट्रक्शनचा मालक आपला ड्रायव्हर, आपला जावई कान्हा आहे हे सरकारला कळतच नाही. इकडे सखी सदन चाळीमध्ये सखी काळ्या रंगाची साडी नेसून तयार झालेली असते. ती दाभाडे मावशीच्या घरी तिळगुळ घेऊन येते आणि तेथे चाळीतल्या सगळ्या बायका आणि जान्हवीसुद्धा असतात आणि सखीला या साडीत पाहून सगळ्यांना तिचं खूप कौतुक वाटतं. जान्हवी म्हणते, सखी तू किती छान दिसतीये, किती सुंदर दिसतीये. दाभाडे मावशीला सुद्धा आनंद होतो. चाळीतल्या सगळ्या बायका सखीच्या साडीचं खूप कौतुक करतात. सखीची साडी किती भारी आहे, तिचा कलर किती भारी आहे, आमच्या साड्यांपेक्षा तर किती छान आहे. जान्हवी विचारते, कान्हाने साडी कुठून घेतली? तर सखी सांगते, काय माहीत, मला तर माहीत नाही, मला तर गिफ्ट मिळाली आहे. सगळ्याजणी तिचं खूप कौतुक करतात की कान्हाचं सखीवर किती प्रेम आहे आणि कान्हाने सखीला किती छान साडी गिफ्ट केली आहे. तेव्हा सखी ही दाभाडे मावशीला तिळगुळ देते आणि त्यांचा आशीर्वाद घेते. दाभाडे मावशी खूप आनंदाने तिला आशीर्वाद देतात. त्यानंतर सखी एक एक करून सगळ्यांना तिळगुळ देते. सगळ्या बायका तिळगुळ खातात आणि सखीचं कौतुक करतात की सखीला किती उत्साह आहे सणांचा, तिने काळी साडीसुद्धा छान नेसली आहे आणि सगळ्यांसाठी तिळगुळसुद्धा बनवले आहेत.
सखीला आनंद होतो आणि जान्हवी सखीला विचारते, सखी पण एक कमी आहे, तुझे हलव्याचे दागिने कोठे आहेत? तर सखी म्हणते, मी ते आणायचं विसरले बाजारातून. तर जान्हवी म्हणते, अगं बाई मी हलव्याचे दागिने म्हणतीये, ते बाजारात नाही मिळत, ते काय लौकी आहे का? हलव्याचे दागिन्यांना आजच्या दिवशी खूप महत्त्व असतं, एकतर खूप कमी लोक बनवतात, त्यात त्यांची डिमांड खूप असते, त्यामुळे ते औषधाला सुद्धा सापडत नाही, त्यामुळे तुला कसे सापडतील? सखीला कळतच नाही की हलव्यांचे दागिन्याचं एवढं मोठं काय आहे. तर जान्हवी तिला समजावून सांगते, आज तुझा पहिला मकर संक्रांतीचा सण आहे ना, मग हलव्याचे दागिने खूप महत्त्वाचे असतात आणि ते सहजासहजी भेटत नाही. आणि त्याच वेळेस कान्हा तेथे पोहोचतो आणि डायलॉग मारतो, जे दुसऱ्यांना सहजासहजी सापडत नाही ना ते मला मात्र सापडतं आणि अशा गोष्टी सापडणाऱ्याचं नावच आहे कान्हा, असं म्हणून तो हे दागिने सर्वांसमोर आणतो. तेथील बायकांना खूप आनंद होतो की कान्हाने चक्क सखीसाठी हे हलव्याचे दागिने आणले आहेत आणि त्या कान्हाचं कौतुक करतात. कान्हा म्हणतो, आता माझ्या लाडक्या बायकोसाठी मला हे दागिने आणावेच लागतील ना. सगळेजण कान्हाचं कौतुक करतात की पहा कान्हाचं सखीवर किती प्रेम आहे आणि त्याने सखीसाठी किती छान हलव्याचे दागिने आणले आहेत. तर सखी चिडून म्हणते, कान्हा तुम्हाला कितीही लाडी गुलाबी लावली ना तरीसुद्धा मी तुझ्याबरोबर सूर्यपूजनाला बसणार नाहीये, मी तुला होकार देणार नाहीये. दाभाडे मावशी विचारते, काय झालं सखी? तर सखी सांगते, दाभाडे मावशी याची अशी इच्छा आहे की मी त्याच्याबरोबर सूर्यपूजनाला बसावं. मी त्याला कारण विचारलं की तू सूर्यपूजन का करतोय, तर तो मला काहीच खरं कारण सांगायला तयार नाहीये. त्यामुळे मी त्याला म्हटलं, जोपर्यंत खरं कारण सांगणार नाही तोपर्यंत मी तुला होकार देणार नाही, तुझ्याबरोबर पूजेला बसणार नाही. पण ही गोष्ट दाभाडे मावशीलाही पटत नाही आणि चाळीतल्या बायकांनाही पटत नाही. चाळीतल्या बायका म्हणतात, काय सखी काय नखरे करतेस, अगं एवढा प्रेम करणारा नवरा सगळ्यांना नाही मिळत, नाहीतर आमचे नवरे ते आमच्यासाठी काहीच करते नाही, पण तुझ्या नवऱ्याने तुझ्यासाठी एवढी छान साडी आणली, एवढे छान हलव्याचे दागिने आणले आणि तुला पूजेला माझ्याबरोबर बस एवढं तर तो म्हणतोय आणि तू नखरे दाखवतीये, गुपचूप त्याला हो म्हण आणि त्याच्याबरोबर पूजेला बस. कान्हाला खूप आनंद होतो. सखीला कळतच नाही की आता चाळीतल्या बायकांना कसा नकार द्यायचा आणि सगळ्या बायका या सखीला आणि कान्हाला म्हणतात, आता चला तुमची पहिली मकर संक्रांत साजरी करूया, कान्हा सखीलाही सगळे दागिने घाल. आणि मग कान्हा एक एक करून सखीलाही सगळे दागिने घालतो. सर्वात आधी तो सखीच्या गळ्यात हलव्याचा हा हार घालतो. सखी खूप लाजते. त्यानंतर कान्हा तिच्या कानांमध्ये हे हलव्याचे इयरिंग्स घालतो. बॅकग्राऊंडमध्ये एक रोमॅन्टिक गाणं सुरू असतं. खरंच हा सीन खूप भारी आहे. कान्हा त्यानंतर सखीच्या हातातल्या बांगड्यासुद्धा घालतो. म्हणजे कान्हा स्वतःहून सखीला हे सगळे हलव्याचे दागिने घालत असतो. सखी त्याच्याकडे प्रेमाने हसून पाहत असते, कान्हासुद्धा तिच्याकडे प्रेमाने पाहत असतो. हे दोघे खूप खुश असतात. त्यानंतर कान्हा हा तिच्या हातामध्ये अंगठीसुद्धा घालतो. सखीचं सौंदर्य हे आणखीनच उभरून येत असतं या काळ्या रंगाच्या साडीमध्ये आणि या हलव्यांच्या दागिन्यामध्ये.
सखी खूप सुंदर दिसत असते. ती कान्हाकडे प्रेमाने हसून पाहते. कान्हासुद्धा तिच्याकडे पाहून स्माईल करत असतो. फ्रेंड्स, खरंच हा सीन खूप भारी आहे. म्हणजे एकूणच राजलक्ष्मी आजीचा जो राग होता की कान्हा त्याचं काम विसरलाय, त्याचं जे मेन मोटिव्ह आहे ते विसरलाय की त्याला सरकारला बर्बाद करायचंय आणि तो फक्त सखीच्या प्रेमात वेडा झालाय. पण आता कान्हाला सुद्धा त्याची चूक कळली आहे. आज संक्रांतीच्या दिवशी कान्हा आपली सगळी कर्तव्य पार पाडतोय. एकतर त्याने संजयला वाचवलंय, त्यानंतर तो ऑफिसमध्ये सुद्धा गेला, ऑफिसमध्ये राहिलेली सगळी कामं त्याने पूर्ण केली. मग तो चाळीमध्ये आला, सखीबद्दल त्याचं जे कर्तव्य आहे ते सुद्धा तो पूर्ण करतोय. सखीसाठी त्याने काळी साडी आणली आणि आता सखीसाठी हलव्याचे दागिने सुद्धा आणले आणि खूप प्रेमाने तिला हे हलव्याचे दागिने सुद्धा घातले. म्हणजे कान्हा आता परफेक्ट मुलगा, परफेक्ट नातू, परफेक्ट हजबंड होतोय एवढं मात्र नक्की. कान्हाचा जो स्वॅग होता ऑफिसमध्ये तो पाहायला खूप मजा आली. आणि जर सरकारने कान्हाला कबीर किर्लोस्करच्या रूपात पाहिलं असतं तर सगळं संपलं असतं एवढं मात्र नक्की. पण सरकारचा चेहरा मात्र पाहण्यासारखा झाला असता. सरकार आणि कबीर किर्लोस्करची भेट तर नाही झाली, पण आज ना उद्या ती नक्की होईल एवढं मात्र नक्की. आणि मग कान्हाने स्वतःच्या हाताने सखीला जे हलव्याचे दागिने घातले त्या सखीचं सौंदर्य आणखीनच उठून दिसत होतं, ती खूप छान दिसत होती. lapandav या मालिकेचा आजचा एपिसोड तर भारी होता, पण या मालिकेचा पुढील एपिसोड आणखीन भारी असणार आहे. कारण जेव्हा सखी आणि कान्हा हे दोघे सूर्यपूजन करत असतील त्याच वेळेस राजलक्ष्मी किर्लोस्कर म्हणजेच कबीरची आजी आणि सरकार तेथे पोहोचणार आणि या दोघीही एकमेकींना पाहणारच नाही. आणि राजलक्ष्मी कान्हाची आजी सरकारला न पाहताच कान्हाला म्हणेल, काय रे कबीर, माझ्या येण्याची वाट न पाहताच तू पूजा करतोयस का? तू पूजेला सुरुवात सुद्धा केली आहे का? आणि हे ऐकून सखी आणि सरकारला जबर धक्काच बसेल आणि त्या कान्हाकडे आश्चर्याने पाहतील. मग आता कान्हाचं सत्य सगळ्यांना कळणार का की कान्हा साधा ड्रायव्हर नाहीये तर अरबपती kabir kirloskar आहे, किर्लोस्कर कन्स्ट्रक्शनचा मालक. हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच. तर फ्रेंड्स, तुम्ही सुद्धा ही मालिका पाहण्यासाठी एक्सायटेड आहात ना? आजचा एपिसोड तुम्हाला आवडलाय ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.